सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
शिक्रापूर चाकण महामार्गावर गंभीर स्वरूपाचा अपघात झालाय. ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. आपल्या दुचाकीवरून दोन चिमुकल्यांना शाळेत सोडवायला जाणाऱ्या वडिलांसह दोन चिमुकल्यांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पशुखाद्य वाहून नेणाऱ्या ट्रकनं दुचाकीला धडक दिल्यानं या तिघांचा जागीच मृत्यू झालाय, अशी माहिती समोर येते. गणेश खेडकर असं मृत युवकाचं नाव आहे. तो त्याचा लहान मुलांना शाळेत सोडवायला निघालेल्या शाळेत पोहोचण्या अगोदरच आपला जीव त्यांना गमवावा लागलाय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
आणि व्यवस्थित सांग.
गणेश खेडकर आणि तन्मय खेडकर आणि त्याचा एक दुसरा लहान भाऊ ते मुलांना शाळेत घेऊन जात असताना तिकडून येणाऱ्या ज्या ट्रकने, भरधाव ट्रकने गणेश खेडकर यांच्या गाडीचा अपघात झाला. मला तर असं त्या बघितल्यानंतर असं निदर्शनात आलं की तो ड्रायव्हर आहे ना, ड्रायव्हर नक्की दारू पेलेलाच होता, हे असं आढळून आलेलं. त्या दारू पिणाऱ्या ड्रायव्हरांवरती पोलीस लोकांनी लवकरात लवकर एक कारवाई करावी आणि त्या गणेश खेडकरच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी आमच्या गावकऱ्यांची विनंती आहे. गणेश खेडकरच्या कुटुंबाला लवकरात लवकर ते जो आहे ना त्याचा तो न्याय मिळावा अशी सगळ्यांची विनंती.